मुंबई, Thane आणि पुण्यामध्ये भाजपकडून स्वबळाची चाचपणी. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या भेटीनंतर अमित शहांच्या नेत्यांना सूचना. वैष्णवीनं आत्महत्या केली नाही, तिची हत्या, वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांचा गंभीर आरोप. विशेष सरकारी वकील म्हणून राजेश कावडी यांची नियुक्ती करण्याची मागणी. हगवणेंना पळून जाण्यास मदत करणाऱ्या सोंधे कुटुंबाविरोधात सुद्धा सुनेची मारहाणीची तक्रार. काळी जादू करत होते, सोंधेकडून गाडीवर लाल दिव्याचा वापर करण्याची मुजोरीही उघड. मान्सून आज राज्य व्यापणार. जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रात महावृष्टी होण्याची शक्यता. चार महिन्यात एकशे सात ते एकशे बारा टक्के पावसाचा अंदाज. राज्यामध्ये गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसात एक्केचाळीस हजार हेक्टर पिकांची नासाडी. Nashik, नगर, Jalgaon, अमरावती, बुलढाण्याला जबर फटका. पंचनाम्यानंतर मदत मिळण्याची अपेक्षा. Latur मध्ये ढगफुटी सदृश पाऊस. दोन तासात रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. अनेकांच्या घरात पाणी, जनजीवन विस्कळीत, शेती पिकाचंही नुकसान. मुंबईची तुंबई करणाऱ्या चार कंत्राटदारांवर मुंबई पालिकेकडून कारवाईचा बडगा. चौघांना केवळ चाळीस लाखांचा दंड. आज आयुक्त घेणार झाडाझडती. शेतजमिनीच्या वाटणीपत्रास लागणारी नोंदणी फी माफ करण्याचा महसूल विभागाचा निर्णय. पाचशे रुपयात शेत वाटपाची नोंद करता येणार. अकरावी प्रवेशाच्या पहिल्या यादीमध्ये मुंबईतील नामांकित कॉलेजमधील कट ऑफनं गाठला पंच्याण्णव टक्क्यांचा आकडा. सेल्फ फायनान्सकडे वाढता कल. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा क्वालिफायर एक मध्ये प्रवेश. लखनौला हरवत बंगळुरू चालू हंगामाच्या पॉइंट्स टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावर. बंगळुरूचा एकोणतीस मे रोजी पंजाब किंग्स सोबत क्वालिफायर वन मॅच.